आज Ramas Recipe मध्ये आपण बनवणार आहोत पारंपरिक चव असलेले झणझणीत कोथिंबीर शेंगदाणे पोहे. नाश्त्याला अगदी कमी वेळात तयार होणारी आणि सर्वांनाच आवडणारी रेसिपी नक्की ट्राय करा. यासाठी मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. पोहे स्वच्छ साफ करून घ्यायचे आहेत. मी चाळणीमध्ये पोहे चाळून घेतले होते, जेणेकरून त्याच्यामधले जो बारीक भुगा असतो तो निघतो आणि चाळणीमध्येच आपण हे पोहे धुवून घेणार आहोत. तर मी तुम्हाला इथेच धुवून दाखवते. डायरेक्ट तुम्ही नळाखाली हे धुतले तरीही चालेल. धुतल्याच्या नंतर आपण त्याला चाळणीमध्ये ठेवायचं, जेणेकरून आपले जे पोहे आहेत ना त्यातलं पाणी सर्व निघतं आणि पोहे छान मोकळे मोकळे होतात. तर हलकंसं याला आपण मोकळे करून घेऊया. एका टोपामध्ये मी 2 चमचा तेल गरम केलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण शेंगदाणे तळून घेणार आहोत. शेंगदाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. काही जणांना शेंगदाणे जास्त आवडतात तर काही जणांना कमी आवडतात, त्यानुसार तुम्ही टाका. स्लो गॅसवरती आपण शेंगदाणे लालसर असं भाजून घ्यायचे, म्हणजे ते खाताना खूप छान वाटतात. तर इथे आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत आणि आपण ते आता काढून घेऊया. शेंगदाणे एका वाटीमध्ये मी काढून घेतलेले आहे आणि त्याच टोपामध्ये आता आपण फोडणी देणार आहोत. तर मी मोहरी घातलेली आहे, अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये आपण हिरवी मिरची कापलेली टाकायची आहे. 4 ते 5 हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत. छान असं एकदा परतून घेऊया आणि त्यामध्ये आपण कढीपत्ता टाकायचा आहे. वापस आपण हे हलवून घेऊया आणि त्यामध्ये आता आपण हिंग टाकायचं आहे. 2 चिमूटभर मी हिंग घेतलेला आहे. पुन्हा आपण हे परतून घेऊया. यामध्ये आपण एक मोठा कांदा मिडियम कापून घेतलेला होता तो टाकायचा आहे. कांदा आपण मिडियम गॅसवरती भाजून घेणार आहोत. कांद्याचा कच्चापणा गेला पाहिजे. कांदा खूपच लालसर असा नाही करायचा, फक्त त्याचा कच्चापणा गेला पाहिजे. तर पहा, हलकासा आपला कांदा लाल होत आलेला आहे. आता आपण गॅस स्लो करूया आणि यामध्ये आपण हळद घालायची आहे. 1 चमचा मी यामध्ये हळद घालत आहे. काही सेकंद आपण हे परतून घेऊया. आपण जे पोहे भिजवलेले होते ते पोहे आपण यामध्ये घालायचे आहेत, पण त्या अगोदर पोहे हलके असं हाताने मोकळे करून घ्यायचे आणि त्याच्यानंतरच ते आपण यामध्ये टाकायचे आहेत. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ हातानेच घेऊन पूर्ण असं पसरून टाकायचं आहे. एकदम वाटीमधून असं डायरेक्ट टाकलं तर पूर्ण ते व्यवस्थित मिक्स होणार नाही, त्यामुळे हाताने छान असं हे पसरून घ्यायचं आणि हे सर्व आपण हे मिक्स करून घेऊया. सर्व पोहे आपण व्यवस्थितपणे हे मिक्स करून घेतलेले आहेत. आणि आता यामध्ये आपण जे शेंगदाणे खमंग असे भाजले होते ना ते शेंगदाणे घालायचे आहेत. थोडेसे शेंगदाणे मी ठेवून दिले, जेणेकरून मला फोटो काढताना त्यावेळी लागेल. आणि त्याचबरोबर कोथिंबीरसुद्धा थोडीशी टाकायची आहे.
आणि हे पुन्हा एकदा व्यवस्थितपणे आपण हे मिक्स करून घेऊया. गॅस स्लोच ठेवलेला आहे.
काही जण या स्टेपमध्येच लिंबू पिळतात आणि साखरसुद्धा यामध्ये मिक्स करतात.
छान असं आपले हे मिक्स झालंय. मिक्स झाल्याच्या नंतर आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि स्लो गॅसवरती आपण 1 ते 2 मिनिटं याला एक वाफ येऊ देऊया, म्हणजे सर्व मिश्रण एकजीव होईल. 2 मिनिटं झालेत. मस्त मोकळे मोकळे खमंग कोथिंबीर शेंगदाणे पोहे तयार आहेत. आवडले तर Ramas Recipe ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.